नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता माझी तब्येत एकदम मस्त वाटत आहे मला. गोळ्या वगैरे सगळ्या बंद करून टाकल्या आहे आता मी, आणि एकदम थोडंसं आयुर्वेदिक वगैरे घेत आहे, म्हणजे ज्यूस वगैरे फ्रूट वगैरे असं घेत आहे आणि मला एकदम मस्त वाटत आहे. बघा शेतात आलेली आहे, खूप छान वाटत आहे आज. बटरफ्लाय. सकाळपासून जेवण नाही केलेलं आहे मित्रांनो. चला मी जेवण करून घेते. या जेवण करायसाठी बघा जेवणामध्ये काय काय आहे. मस्त आज मिसळची भाकर वगैरे केली आहे, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा टमाट्याची चटणी, ठेचा, मिसळीची भाकर सोडून घेते मी. खिचडी आणली आहे, तेल मिरच्या टाकल्या त्याच्यावर आणि मस्त टमाट्याची भाजी आणि मस्त मिसळीची भाकर केली आहे आज. आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा. एक नंबर जेवण आहे आजचं. खाऊन पाहू जेवण कसं आहे ते. एकच नंबर जेवण लागत आहे मित्रांनो. मिसळीची भाकर आणि ठेच्याचं जेवण म्हणजे आमच्या इकडलं खास जेवण, सगळ्यांना आवडतं. तुम्हाला सुद्धा आवडते का ते मला कमेंट करून कळवा. उडदापासून बनल्या जाते भाकर, उडीद आणि ज्वारी. जेवायला बोलावं लागते पहिले, प्रेक्षकाचं पोट भरावं लागते. पोट भरून असलं तर माणसाच्या जीवनात सगळं चांगलं होते असं आहे. या जेवाले पाणी फक्त सुटून नका देऊ, कारण माझ्या पुरता डबा आणलेला आहे, तुमच्या पुरता डबा नाही आणलेला आहे, त्यामुळं दुरून दुरून पहा तुम्ही लोक. समूह तर ताटात बसते वाटते.
दे ग माय कोरभर भाकर, माया सुनीनं स्वयंपाकच नाही केला ग माझ्यासाठी.
जो बाहेर घे.
तर अशी चटणी दे ना.
जो चटणी नाही, हा ठेचा आहे.
<laughs>
उष्टी आहे ना, काय करता बाई तुम्ही घेऊन उष्टी चटणी घेऊन?
काय करतो माय, गरीबाले तेवढं भेटत नाही ना.
म्हणजे उष्टी घे मग. समूह आहे मित्रांनो, मजाक करून राहिली.
मित्रांनो, मजा करून
सतीश भाऊ आलेले आहे आमचे एक नंबर वाकडं दाखवण्यात पटाई. ज्यांचं कोणाला वाकडं दाखवायचं असेल तर सतीश भाऊला घेऊन जायचं, एक नंबर आहे.
हा
कोणाला पण वाकडं दाखवणं म्हणजे त्याचं काय म्हणते जन्मसिद्ध अधिकार आहे आमच्या घरी.
हो. बघा मित्रांनो, मस्त ठेचा केला आहे आणि हे मी पोळीचा एक म्हणतो भाकरीचा एक घास खाणार आहो मित्रांनो.
पण आळू पाणी दिसणार तुझं झालाच पाणी मन जातेच म्हणलं ना तुम्हाला, मन जातेच त्याचं वाला.
शेंगदाणे नाही आणले पण सोनदिदीनं.
शेंगदाणे नाही आणले. भाकर आहे खात का?
नाही.
खाऊन पाय ना.
ना.
पाणी थोडं टाकायचं.
हा दिसत आहे का रे?
हो.
सध्या तिकडे जाता का बसाले?
उकला इथं बसून घे ना.
तिकडे चालतं का?
जेवण भैया कुठे गेला?
त्यावर एका मिनिटात तीन
भैया जेवायला ये रे.
बाबू अजून संभार जरासा.
गुंडा आणून ठेवून देतो तिथं तीन, मग मी हिडं बनवतो.
घे ना मग तिकडे.
दार समोर तर हिडं बनवतो. कसा बनवशील माहित आहे?
उचल बाई.
कसा
जेवायला आणली ना मी आई बी.
हे बघा छान संभार झालाय आता
काही नाही बनत नाही.
सोन दीदी इथं जेव का तिकडे जाऊ?
मस्त. शेतात हिरवागार शेतात
तिकडे चालता बे.
देवाय
जेव्हा नाही इथं जाता.
संभार खाणं किडनीसाठी खूप चांगलं आहे मित्रांनो.
भरणे कुठे ठेवले तर?
मी संभार याच्यासाठी खात आहे कच्चा संभार, तुम्ही सुद्धा खात जा, कारण आपल्या युरिनमध्ये जर
बाहेर पडलं बाई तुझ्यापैकी येत आहे.
जेवतो का बाबा? जेवतो का?
इन्फेक्शन असेल तर हिरवा संभार खाणं खूप चांगलं आहे.
हो मा जेवायला जेव. जेव हो जेव. हो ते आतूच आतूच
समू बाबाला फोन लाव म्हणतो आरोप
तिथं जागाच होती नाही ना. सोनते
ये भैया
पाहिलं.
इथं कोण बोलली तिकडे इथं होतो आपला मिर.
तू जेवायची आहे काय?
हो जेवतो मी आता.
मग ये नाही
उपास आहे तो. मी जातो मिरचीकडे जागा चालता का हो?
जेव्हा नाही इथं.
इथं जेवण मायापाशी आहे.
हा.
तू कचऱ्यात बरंच तुझ्या जागात बसली होती.
सुधीच आणि इथं सांगा, सुधीच आणि ये ना.
चल आपल्या तिकडे चालाय, तिथं लय मस्त जागा आहे.
याच्या मागे नको लावायचं.
सोबत सोबत द्या नाही.
किती आहे
पाणी गुंड
गुंड
ये जवळ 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 ये तुला.
भया जेवतो का?
ते इटा उचलव, त्याच्यावर पडलं ना लय जोरात लागते भाऊ. पाय बघ ना.
जेव ताट देव सुंदर शंभर.
स्टोल रे माझा.
आता मन भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं.
जेवतो का हो तू समोर?
त्या कचऱ्यात नको बसू नाही,
छकुली जेवतो का?
किडे उडते ना इकडं म्हणा अशी जेव मस्त.
भाकरी कचऱ्यात काय हो?
ये रे बाबू,
मग तर चांगलं आहे. कचऱ्यात मी गुतून राहिलं मला तिथं मातीत बसताय.
किडे उडते तुला म्हटलं, मी म्हटलं चांगल्या जागेत जेवू मस्त.
चाल मी तिकडे जातो.
ते किडे उडत आहे त्याच्या
तिथे निरा खिटुकलेच नाही ना.
की टुकले नाही आहे, तू तिच्या कचऱ्यात बसून राहिली
ते मत आहे त्या दादापाशी
डब्बा पार्टी सुरू आहे आणि इकडे भैया आमचा धिंगाणा करायला लागला एकदम ढांचिक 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 डान्स करायला लागला भैया.
म्हणून उडून राहिली ते.
इकडे आमचे समूह बघा मोबाईल मध्ये एकदम
ते वन
बाऊ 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 बाऊ
टुमुक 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 मटका लागली. <laughs> तिकडे छकुली खुर्चीवर नाराज बसलेली आहे आणि आमचा भैयाचा डान्स सुरू आहे ढांचा डान्स.
न्यूज नको
बाऊ भैया बाऊ भैया
आज सुद्धा आमच्या इथं मिसाची भाकर आणि ठेचा आणि टमाट्याची चटणी सोन दिदी मस्त आस्वाद घेत आहे त्याच्यातली.
काही सांग.
आणि आमची आई सुद्धा डब्बा खोलत आहे आता.
बंद कर समू, समू बंद कर होते.
भाकर पाहिजे का तुला?
हे एक नंबर, ते दोन नंबर. हे आमचा भैया. भैया काय करताय? ओढणी घेताय साली निशेत पिल्लू. आईने पण डब्बा आणलेला आहे, आई पण जेवणार आहे आता. स्टॉल काय दिला पाणी निकाल खराब केला आणि ते स्टॉल. ए भैया इकडे ये. होय इकडे
इकडे लागल तिला तिथं काही.
ये भैया.
जाम कोण आणला वय नरम एखादा?
तुमचं खाले गुंड नाही सापडले.
जाम घेऊन गेला नाही आली बा, मी गेलीच नाही तिकडे आई.
समज एक आणव नरम जाम असेल तर बाई.
जांबा हाय राहिले का? कुठं आहे दीदी? दीदी नाही आहे, दीदी गेली भूर. भैया कुठे गेली दीदी?
सुरूप तर राहते का मला
या गाण्यावर नाही म्हणते काय?
आमची दीदी भूर गेली आहे.
या गाण्यावर म्हणून रक्कम दिदी होय म्हणते.
म्हणून म्हणून करते. भैया भैया पा पूर्ण हरभरा उपटत आहे भैया. असा हरभरा उपटत असते का, खुडत असते काय? चुटकू बाळू कुतू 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 नाही कुचू कुतू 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 पल्ला पल्ला कुत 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 पल्ला.
इंधन कुठं आहे पण?
तू चिकवलू नाही मा, तोडू नाही, पप्पा मारते मग. ते पप्पा आले तिकडून. भैया हात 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 हात.
कोणाली?
हे बघा, नाही नाही म्हणता मग तसं ती पण भिडली आहे आता जेवण करायला मस्तपैकी. हा म्हणून जास्त वाजता डब्बा आणला होता, मग माहीत आहे सतीश भाऊ भिडणारच आहे म्हणून. त्यानं दोन गुंड पाणी आणून दिलं तिकडे टाकासाठी, मिरची लावली आहे तर.
हे येले येले दाखवलं.
ए भैया भैया पूर्ण हरभरा उपटून राहिला मूर्खा. हट माई किती लागलो येले बाबूले, कुठं पडला हे समूह?
घसारला आता होय ते इकडे असं
आताच पडलं ते.
बापरे रक्त निघालं ना टोंगे आले काय तर. हे हे पापा भाऊ झाला मा इथं इथं हे पाय किती टोंग्या फुटला.
नाही घासलं.
असे लेकरावर लक्ष नाही रे बा तुमचं.
हे मोबाईल मध्ये दुसऱ्याला मध्ये मोबाईल पाहिजे, स्वतःच मोबाईल मध्ये.
मा भाऊ झाला पिल्लू
खार झोमते ना रे, तिथं कशाला गेला? कायले भाजी तोडून राहिला रे तो.
पूर्ण बुट खराब झाले म्हटलं. त्या दिवशी काय भर धुवायचे राहिले तेव्हा इथं काही खाराना निकाल काळ भर होऊन जाते सगळं. भैया हो ये तोडून मा इथं मग भाऊ झाला मम्मा बाबाले.
झोपलं का काही एवढ्या वेळा नुसती मोबाईल घेऊन आहे.
भैया हाय कर हाय कर हाय कर सर्वांना हाय कर मा हाय. पप्पी घे पप्पी घे माझी.
झोपत काहीच नाही, व्हिडिओ काढा चालू.
कानातले हो कानातले घातले. अरे अरे चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ. अरे काय असं पाय इकडं पाय इकडं पाय. अगं पण तोडू नाही. पप्पी दे ना पप्पी दे ना पप्पी दे साय. हे बा पप्पी दे म्हणते पिलू पप्पी दे.
काय रे?
आ दी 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 कुचू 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 कुचू. आण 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 होते होते पडला पडला. हरभरे झाड नाही कडू उडून.
आणि आता बनवून टाकला म्हणजे का नाही टाकला?
मी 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 तोडू मामा सोना.
ते कशी टाकते मग?
पहा मित्रांनो खूप मस्त हरभरा झाला आहे आता. पण काय करता आबाळ आला आणखीन बघा सगळीकडे आबाळ आहे, ऊन ऊन काहीच नाही ऊन, सगळीकडे आबाळ आलेला आहे. आणि हे बघा हे शेड काढून टाकलेलं आहे उकलून इथं. आता हे इकडं बनवायचं आहे, सोमर बनवायचं आहे इकडं, कारण इथून मित्रांनो काही दिसत नाही, त्यामुळे 2-3 बैल आमचे चोरीला गेले आणि त्याच्यासाठी आता ते बनवून ते सोमर बनवायचं आहे, म्हणजे कोणी येता जाता आम्हाला सांगू शकन की आपल्या शेतात कोणी आलाय म्हणून.
हे बघा, प्रवीण भाऊ तिकडं फेकी बदलत आहे आणि छकुली संभार तोडून आणला. इकडं सतीश भाऊ, भैया जावं. हो ना, काहीच समजून नाही राहिलं कायच्यात काय ठेवतं. हातात सगळं मावून नाही राहिलं. एक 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 रांग खा काय खा. ए डू पडते, पडला.
झाडाला पहा ना हो, लिंब किती मस्त लागले.
गोल आहे भैया, गोल गोल आहे ना मग. अच्छा अच्छा,
लिंब होयचे.
मिरची पादिशी आई मारते.
खरंच पण मजाक नाही, मी तर पस्तावलो बा असं लग्न करून.
बाई, हो का?
काय बाई, ते बंद आलं ते बिग बॉस मराठी. लिंबू आहे का ते?
लिंबच काय?
मूर्खाले काहीच समजत नाही ले, लिंबू आहे म्हणते ते.
मग काय, तुम्ही सांगा बरं काय आहे तर.
हे होय जामाचं झाड मूर्ख.
हो का? हे आहे का?
मग हे होय ते जामाचं झाड.
मला वाटलं
लेकरू कुठे चाललं सोन ताई लेकरू?
हे बघा जांबाचं झाड.
काहीच समजत नाही.
अहो लेकरू आहे.
कुठं जाते लेकरू?
कोण मोलला ते
कुठंच जात नाही लेकरू.
इकडे नाही जाऊ मग.
समजलं समोर
ते निरा हरभऱ्यात खेळायला जाऊ राहिले ते.
अहो ते निकाल ए मिरची रोप आहे खाली.
इथं थोडी आहे बाई, इथं आहे ना, दिसलं ना
समजलं.
पाहिजे ना विचार पाहिजे ना.
मले. हे भैयान दिला.
भैया निकाल.
भैया ते काढू नये, पप्पा मारते, पप्पा मारते, पाणी जा लागते त्याले.
हा ये चला अटकलं आला त्याला. ये ना आहे मी तिकडे घ्यायला गेलो तिथे गेला.
वे भैया बशी अर्जुन. मस्त जाम आहे मित्रांनो, गोड गोड लागू राहिला. कळप आहे पण आता जांब जेव्हा शेवटाला येते ना तेव्हाच गोड लागतो. खूप मस्त जाम आहे.
काय मिरची खाली.
घेतो मी असं बघ
पाणी भरून आणलाय मिरचीच्या रूपाला टाकासाठी. आई पाणी टाकते.
हाताने
हे ठिबक सिंचन इथं टाकून दिलं जमत नाही का? पण ते येत नाही पाणी बिचारे ते.
दिसते का पाहिजे ते ट्रायपॉड साईडले घे.
मस्त गेली तिथे.
काय
1 2 3 स्टार्ट. हा,
बाद.
पण मला सांगा डबल काय म्हणायचं होतं?
भाऊजी यायला काहीतरी सांगा बरं, नुसते मला मारत राहते म्हणा.
माहिती तर आहे पण नाही त्याच्या नावाची बदनामी करू राहिले तुम्ही लोक.
करे होय ना हे.
याला सांगतो बरं मी लेकाले, नुसतं मारत राहते म्हणते. उद्यापासून सांगतो त्याला काडीनं झोडत जाय म्हणून चांगलं. <laughs>
<laughs>
निघाला की नाही, काढलं की नाही तिले डोळे की?
तू ये म्हण का नाही, काय जीवन आहे?
मित्रांनो, ते भाऊजी जवळ गेली सांगाले कुठून पण काही फायदा नाही झाला तिचा वाला. तिलेच म्हणते उद्यापासून काढीन ठोकत जाय म्हणून. आ सीताफळा झाड हो नाही बा वाढलं सगळं काऊन तर. आ पाणी मारा लागते येले, पाणी तर आहे पण काऊन होऊन राहिलं काय तर. ए भैया राहू दे ना, हट हट भैया पडशील, भैया लय बदमाशपणा करते, हळू कर टाकली काय. भेटूया मित्रांनो पुढच्या vlog मध्ये. तर आजचा vlog इथेच एंड करूया मित्रांनो. मी जाते आता घरी. बाय. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.